नांदेडमधल्या अर्धपूर इथे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षक असलेले डॉक्टर शेख यांनी ग्रामीण भागात सुरक्षित शिक्षण तुमच्या दारी या उपक्रमातून गावातल्या मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. जाणून घेऊया त्यांच्या या उपक्रमाविषयी.
डॉ. शेख मोहम्मद वक़िउद्दीन हे उच्च विद्याविभूषित असून त्यांनी 3 विषयात नेट, सेट, LLB, DTL करून डॉक्टरेटही मिळवली आहे. बालभारतीच्या पाठ्यपुस्तक मंडळाचे सदस्य म्हणूनही त्यांनी योगदान दिलं आहे. पुरस्काराच्या रूपानं पाठीवर कौतुकाची थाप पडल्यानं अधिक जबाबदारीनं काम करण्याची प्रेरणा मिळणार आहे, असं शेख सरांनी सांगितलं.
एखाद्या शिक्षकाच्या जीवनातला सर्वोच्च शिक्षण, आज माझ्या क्षेत्रातला, शिक्षण क्षेत्रातला याच्यापेक्षा मोठा पुरस्कार शक्य नाही. हा पुरस्कार मला राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला हे माझ्या जीवनाचं फलित आहे. तो पुरस्कार या सर्वांचा आहे. मी जरी तो पुरस्कार म्हणून आपल्या हातामध्ये तो प्रमाणपत्र घेतला असं माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते, तरी हा पुरस्कार मी ह्यांच्या वतीनं यांच्या केलेलं सामूहिक कार्य आहे त्याचा तो फलित आहे. पण आम्ही हा विचार केला सर्व शिक्षकांनी, शालेय व्यवस्थापन समितीने, की गावामध्ये जी जागा आहे तिथं प्रायमरीचं एक युनिट सुरू केलं. तिथं आम्ही पहिली ते आठवी सुरुवातीला प्रारंभ केला. त्याचा परिणाम असा झाला की 500 विद्यार्थी तिथं एनरोल झाले आणि त्याच्यामध्ये अधिकांश जे होते ते मुली होते.
ग्रामीण भागात लोकसहभागातून जवळपास 8.5 लाख रुपये जमा करत त्यातून विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं मोफत देण्याची सोय शेख सरांनी केली. शिक्षणाची गोडी वाटावी म्हणून डिजिटल वर्गखोल्यांची निर्मिती केली. शेख सरांच्या अशा झोकून देत काम करण्याच्या स्वभावामुळे त्यांच्याविषयी पालक, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, विद्यार्थी सगळ्यांनाच आपुलकी वाटते.
सर्व गावकऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही शाळेसाठी करत असतो आणि याच्यामध्ये सर्वात जास्त मोठा या शिक्षकांचा आहे की विद्यार्थींना, गरजू विद्यार्थ्यांना ते वेळोवेळी मदत करण्यासाठी गावकऱ्यांना संपर्क करतात आणि आमची समिती त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असते.
मुस्लिम समाजातील मुलींसाठी त्यांनी शाळेचा उर्दू विभाग वस्तीजवळच्या ठिकाणी सुरू केला. या शाळेत शेख सरांच्या पुढाकारानं सॅनिटरी पॅडचं वेंडिंग मशीन लावण्यात आलं. त्यातून आतापर्यंत 5 लाखांपेक्षा अधिक सॅनिटरी पॅडचं वितरण झालं आहे.
आज हमारी लड़कियां एजुकेशन, हायर एजुकेशन तक पहुंच गई है. हमारे पास जो 8 to 10 संख्या है 245 है और मुझे बड़ा ही फख्र हासिल होता है इस बात पर बताने के लिए आपको कि यहाँ पर ज्यादा से ज्यादा स्ट्रेंथ लड़कियों की है और उनको यहाँ पर फ्री सैनिटरी नैपकिन हम पिछले 2 साल से बांटते आ रहे हैं. हर मंथ उनको देते जाते हैं, जैसे उनकी जरूरत है उनके कन्वीनियंट के हिसाब से उनको सप्लाई करते हैं.
हमें यहाँ पर वेंडिंग मशीन की सुविधा दी गई है. यहाँ पर कभी पीरियड्स आ गए इमरजेंसी के लिए तो वेंडिंग मशीन लगाई गई है. वेंडिंग मशीन में हमें कोइन डालना है, वहाँ से हमें पैड मिलता है.
उसे सेफ महसूस होता है, क्योंकि किसी भी वक्त हमें इसकी ज़रूरत पड़ सकती है.
आज जिल्हा परिषद हायस्कूल शाळा तीन ठिकाणी चालते आणि तिन्ही ठिकाणी मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे, हे विशेष.
गावात आधी म्हणजे एक प्रथाच होती की झालं, आठवीमध्ये मुलगी पास झाली, थोडीशी शहाणी झाली म्हणायचं आणि तिचं लग्न लावून द्यायचं. पण आमच्या शिक्षकांनी, शेख सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही घरोघरी जा, स्त्रियांचं कसं असते, बाईंना समजून सांगा, पुरुषांना समजून सांगा, ते ऐकतात. आणि असं ऐकून वगैरे म्हणजे आम्ही असं सांगून त्यांना प्रवृत्त केलं की कमीत कमी 18 वर्षापर्यंत मुलींचं लग्न होऊ द्यायचं नाही. आणि त्या सरांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळे शिक्षक एकत्रित येतो आणि निर्णय घेतो आणि त्या निर्णयाचं पालन आम्ही सगळेजण करतो.
2013मध्ये नांदेड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार, 2017मध्ये राज्य शिक्षक पुरस्कार आणि यंदा म्हणजेच 2025 साली राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार ही शेख सरांच्या लोकप्रियतेची जणू पावतीच आहे.
डॉक्टर शेख मोहम्मद वक़िउद्दीन शेख हमीउद्दीन, महाराष्ट्र.
दूरदर्शन बातम्यांसाठी भारत होकर्णे, नांदेड.
ग्रामीण भागात किंवा आदिवासी वस्तीपाड्यांवर शिक्षण.